रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं हा प्रश्न नेहमीच पडतो. त्यातल्या त्यात ते लवकर होणारं पाहिजे, पौष्टिकसुद्धा पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं ते घरातल्यांना आवडलं पण पाहिजे. तर तुमचा हा प्रश्न आज मी सोडवते. ह्या व्हिडिओमध्ये 5 वेगवेगळ्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. पटकन बनवून तयार होतील आणि घरात सर्वांना आवडतील. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्या रेसिपीसाठी एका परातीमध्ये 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी गव्हाचं, 1 चमचा बेसन पीठ ॲड करायचं आणि हे सर्व पीठ हाताने सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर ह्या पिठामध्ये काही ड्राय मसाले जसंच 1 चमचा मीठ, 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा ठेचा ॲड करायचा. म्हणजेच लसूण आणि हिरवी मिरची छानपैकी कुटून घ्यायची आणि ती ॲड करायची. तिखट जर जास्त ॲड केलं असेल तर ठेचा थोडासा कमी ॲड करायचा आणि थोडीशी जिरेपूड छान खमंग लागण्यासाठी. आणि हे सर्व मसाले आपल्या पिठामध्ये आधी हाताने व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्वत्र आपले मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. आणि थोडासा ओवा पण ॲड करून घ्यायचा. सर्व मिक्स केल्यानंतर थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि त्याचं एक घट्टसर असा गोळा बनवून तयार करायचा. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे खूपच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि एकदम पटकन बनवून तयार होणारी. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण त्याचं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यावर वरतून थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचे आपण Shengule बनवून घ्यायचे. Shengule बनवण्यासाठी थोडासा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पोळपाटवर त्याला असं फिरवून घ्यायचं. लांब लांब असे Shengule बनवून तयार झाल्यावर त्याचे आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गोल गोल असे आकार द्यायचे. हे ज्वारीचे Shengule खायला खूपच खमंग लागतात आणि सर्वांना खूप आवडतील आणि तेवढेच पौष्टिकसुद्धा. सर्व कणकेचे असे Shengule बनवून एका परातीवर काढून घ्यायचे. सोबतच एक छोटासा पिठाचा गोळा एका वाटीमध्ये घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे बाजूला ठेवायचं. ते आपल्याला नंतर फोडणीमध्ये वापरायचं आहे. एका चांगल्या जाड बुडाच्या कढईमध्ये आपण 2 चमचे तेल ॲड करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं तर जिरे मोहरीची फोडणी ॲड करायची. छानपैकी कढीपत्ता आणि खमंग असा लसणाचा तडका द्यायचा. शेंगोळ्यामध्ये लसणाची फोडणी खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही थोडा जास्त जरी लसूण टाकला तरी हरकत नाही, खायला खूप छान लागतात.
ज्यांच्याकडे जास्त तिखट आवडतं त्यांनी फोडणीमध्ये थोडीशी हिरवी मिरची ॲड केली तरीही चालते. हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट टाकलं तरीसुद्धा खमंग असे Shengule बनून तयार होतात. फोडणीमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट ॲड करून घ्यायचं. आवडत असेल तर हिरवी मिरची ॲड करून फक्त 1 ते 2 मिनटं त्याला परतून घ्यायचं. खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. नंतर 3 ग्लास गरम पाणी ॲड करून घ्यायचं. Shengule शिजण्यासाठी आपल्याला भरपूर पाणी लागणार आहे आणि खूप जास्त ड्राय असे Shengule खायलाही चांगले लागत नाहीत, त्यामुळे 3 ग्लास पाणी आपल्या प्रमाणासाठी एकदम योग्य आहे. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं. शेंगुळ्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ ॲड केलेलं आहे, त्यानुसार आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. पाण्याला चांगला बॉईल आला की सर्व Shengule त्याच्यामध्ये सोडायचे. पाणी चांगलं बॉईल झाल्याशिवाय Shengule कधीही सोडायचे नाही, नाहीतर ते चिटकून बसतात आणि त्याचा गोळा बनून तयार होतो. 5 ते 10 मिनटं शेंगुळ्याला बॉईल आल्यानंतर आपण जे पिठाचं मिश्रण करून तयार केलं होतं ते वरतून ॲड करायचं. हे ॲड करण्याचं कारण त्यामुळे आपलं शेंगुळ्याचं मिश्रण आळून येतं आणि खायला खूप छान चटपटीत खमंग असे आपले Shengule बनून तयार होतात. आणखीन 5 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर छानपैकी बॉईल करायचा आणि गरम गरमच खाण्यासाठी सर्व करायचे. चला तर आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. मोठेच काय तर लहानसुद्धा खूप आवडीने खातील आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला हेच बनवायला सांगतील. त्यासाठी 1.5 वाटी अख्खे मूग व्यवस्थित 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून त्याला 4 ते 5 तास किंवा ओव्हरनाईट सोक करण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर त्याला कुकरमध्ये काढून घ्यायचं. 1 ग्लास पाणी आणि थोडं 1 चमचा मीठ ॲड करून कुकरच्या बस 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरमध्ये आपले मूग शिजतायत तोपर्यंत आपण बाजूलाच त्याची फोडणी बनवून घेऊत. तर एका जाडबुडाच्या कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल, जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्ता आणि लसण हे ॲड करून छानपैकी परतून घ्यायचं. एक मोठा कांदा तो ॲड करायचा. ह्या रेसिपीसाठी कांदा थोडा जास्तच वापरायचा, छान लागतो. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यामध्येच एक मीडियम साईज बटाटा त्याचे असे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोठे मोठे काप करून तेही ॲड करायचे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं. ऑलरेडी मूग शिजलेले आहेत, मग बटाटा शिजायला वेळ लागेल म्हणून त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आणि त्यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो ॲड करायचा. थोडंसं मीठ ॲड करून परत त्याला 5 ते 10 मिनिटासाठी परतून घ्यायचं. तोपर्यंत टोमॅटो पण सॉफ्ट होतो आणि बटाटा पण छानपैकी शिजून निघतो. आता ह्या खमंग फोडणीमध्ये आपण काही मसाले ॲड करून घ्यायचे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. ह्या ठिकाणी तुमच्याकडे जर साठवणीचा घरचा काळा मसाला किंवा गोडा मसाला, गरम मसाला असेल तर तोही तुम्ही ॲड करू शकता. छान अशी झणझणीत अशी आपली फोडणी बसते. गरम मसाला नसेल तर आपण साधं धने जिरे पूड ॲड करू शकतो. थोडीशी कोथिंबीर आणि सर्व मसाले एकदा परतून घ्यायचे.
त्यामध्येच एक ग्लास थोडं गरम पाणी ॲड करून झाकून त्याला 5 ते 10 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपले मूगसुद्धा छानपैकी वाफून झालेले आहेत आणि ते सर्व मूग आपण या फोडणीमध्ये ॲड करायचे आणि हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं. खमंग अशी आपली मुगाची उसळ बनून तयार होते. ह्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही ही उसळ बनवू शकता. जर तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाणार आहात तर आणखीन पाणी ॲड करण्याची गरज नाही, पण जर तुम्ही ह्याला भातासोबत खाणार असाल तर आणखीन 1-1.5 ग्लास पाणी ॲड करून 2 ते 3 मिनिटांसाठी बॉईल काढून घ्यायचा. वरतून छानपैकी फ्रेश कोथिंबीर टाकून गरम गरम भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करायचं. चवीनुसार मीठ ॲड करायचं. बॉईल आल्यानंतर आपण त्याच्यातले थोडेफार बटाटे स्मॅश करून घ्यायचे. त्यामुळे ही भाजी थोडीशी आळून येते, म्हणजे खाताना रस्सा आणि भाजी असं वेगळं होत नाही. त्यासाठीच बटाटे थोडेसे स्मॅश करून घ्यायचे. तसंच आपण बटाटे ॲड करणंसुद्धा ऑप्शनल आहे. ह्या ठिकाणी आपण मूगसुद्धा स्मॅश करून घेऊ शकतो. झणझणीत आणि खमंग तेवढीच पौष्टिक अशी आपली अख्ख्या मुगाची उसळ बनून तयार आहे. आहे की नाही आपल्या dinner साठी एकदम सोपी रेसिपी? चला तर आपण नेक्स्ट रेसिपीला सुरुवात करूयात. ही पण तेवढीच सोपी आणि तेवढीच टेस्टीसुद्धा. 3 छोटी वाटी तुरीची डाळ म्हणजेच एक मोठी वाटी तुरीची डाळ 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्यायची. 3 वाटी गव्हाचं पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि आपण चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो तसंच पीठ मळून तयार करायचं. पीठ मळून झालेलं आहे आणि डाळही शिजून तयार झालेली आहे. त्याला थोडंसं पाणी टाकून हटून घ्यायचं. एका जाडबुडाच्या कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल ॲड करायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. सोबतच लसूण आणि कढीपत्ता ह्याची पण खमंग अशी फोडणी करायची. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी हिरवी मिरची. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा दोन्हीपैकी एक तर लाल तिखट किंवा हिरवी मिरची ॲड करू शकता. 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. फक्त मसाले करपले नाही पाहिजेत ह्याची काळजी घ्यायची. नंतर आपण जी तुरीची डाळ शिजून घेतलेली होती ती शिजलेली तुरीची डाळ आपण या फोडणीमध्ये टाकून घ्यायची. व्यवस्थित आधी पातळ करून घ्यायची, त्यानंतर ह्या फोडणीत ॲड करायची. तुरीची डाळ टाकल्यानंतर सुद्धा 2 ग्लास पाणी गरम करून ते पण आपण ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं. हे थोडंसं पातळच असतं. वरतून चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि बॉईल येईपर्यंत आपण ह्याला हलवून घ्यायचं.
आपण आजच्या जेवणासाठी खमंग असे Varan fal बनवणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी खायला एकदम झटपट आणि खूप पौष्टिक असे Varan fal असतात. जे आपण पीठ मळून घेतलं होतं त्याची आपण नेहमीप्रमाणे चपाती लाटून घ्यायची. चपाती खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम आकाराची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याची थिकनेस असली पाहिजे. आणि अशा रोलिंग कटर किंवा चाकूच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याचे काप करून तयार करायचे. हे Varan fal बनवायला खूप सोपे असतात आणि झटपट बनवून तयार होतात. त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. मोठेच नाही तर लहानसुद्धा खूप आवडीने खातील. अशा प्रकारे आपण काप करून घ्यायचे. सर्व कणकेचे एकदाच काप करून तयार करायचे आणि वरणाला व्यवस्थित उकळी आली की सर्व काप त्यामध्ये सोडायचे. टाकताना काळजी घ्यायची की मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं, नाहीतर खालच्या साईडला सर्व काप चिटकून बसतील आणि त्याचा गोळा बनून तयार होईल. Varan fal शिजण्यासाठी फक्त 10 मिनिटं लागतात आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती झटपट खमंग असे आपले Varan fal बनून तयार आहेत. Varan fal गरम गरमच सर्व करायचे. थंड झाले की ते आळून येतं आणि त्याचा घट्ट असा गोळा बनून तयार होऊ शकतो. सर्व करताना साजूक तूप ॲड करायला बिलकुलही विसरायचं नाही. परफेक्ट कॉम्बिनेशन आहे Varan fal आणि साजूक तूप. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि आजच्या dinner ला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक आणि कमेंट केलं नसेल तर नक्की करा. चला तर नेक्स्ट रेसिपीला सुरुवात करूयात. खूपच सोपी आणि खायला तेवढीच खमंग अशी नेक्स्ट रेसिपी. फक्त 2च काकड्या वापरून आपण भरपूर जणांसाठी पौष्टिक असं dinner बनवू शकतो. काकड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायच्या. मी कोणतंही साल काढलं नव्हतं. तुम्हाला साल काढायचं असेल काकडीचं तर काढू शकता. काकडी किसून घेतल्यानंतर एक मोठा कांदा चॉपरच्या साहाय्याने चॉप करून घेतला, नाहीतर बारीक बारीक कटही करू शकता. सोबतच काही मसाले टाकून घ्यायचे, जसंच हळद अर्धा चमचा, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. मी थोडासा मिरचीचा ठेचाही ॲड केला होता. तुम्ही ज्यानुसार तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करा. एक मोठा चमचा तीळ ॲड केले. तीळ पौष्टिकसुद्धा आणि ह्या रेसिपीमध्ये छान लागतात. थोडासा ओवा ॲड करायचा आणि 1 ते 1.5 चमचा मीठ चवीनुसार आणि हे सर्व मिश्रण आधी हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीर एकदम बारीक बारीक कट करून ॲड करायची. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं त्याला तसंच ठेवायचं, कारण काकडीला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपण पीठ मळून घ्यायचं. त्यासाठी 2 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ ॲड करायचं आणि बिलकुलही पाणी न ॲड करता ह्याच मसाल्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न वापरता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरज असेल तर थोडंसं पाणी वरतून ॲड करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच आपण गोळा बनवून तयार करायचा.
काकडीमध्ये मीठ आणि मसाले ॲड केल्यामुळे काकडीला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे बऱ्याचदा पाणी ॲड करण्याची गरज पडत नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं, जसं भाकरीचं पीठ असतं त्यानुसार, कारण आपल्याला ह्याचे Thalipeeth बनवायचे आहेत, लाटायची नाही आहे, थापायची आहे, त्यामुळे पीठ असं सॉफ्ट असलं पाहिजे. Thalipeeth बनवण्यासाठी एक कपडा घ्यायचा, त्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं, थोडं पाणी लावून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटासा पिठाचा गोळा थापून घ्यायचा आणि थालीपीठाला छोटे छोटे होल करून घ्यायचे, म्हणजे खमंग आणि खरपूस भाजण्यासाठी आपल्याला तेल किंवा तूप त्याच्यामध्ये सोडता येतं. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण Thalipeeth त्याच्यावर सोडून घ्यायचे. जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट तव्यावर सुद्धा थापू शकता, परंतु बऱ्याचदा हाताला चटका लागण्याची शक्यता असते, त्यामुळे ही मेथड सर्वात सोपी. तव्यावर थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवायचं, त्या वाफेवरच Thalipeeth छानपैकी वाफून निघतात. 2 मिनिटांनंतर झाकण काढून तूप टाकून दोन्ही साईडनी खरपूस असे आपण Thalipeeth भाजून घ्यायचे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मी छोटेसे त्याच्यावर होल करत आहे, कारण Thalipeeth हे थोडंसं जाडसर असतं तर ते आतमधून कच्चं नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे त्याच्यावर जर होल केले तर व्यवस्थित वाफून निघतात आणि झटपट असे खमंग Thalipeeth बनून तयार होतात. नेक्स्ट रेसिपी खूपच पौष्टिक आणि तेवढीच झटपटसुद्धा बनणारी. ह्याच्यासाठी आपण 1.5 वाटी तांदूळ आणि 1 वाटी सोया चंक्स वापरलेत. सोया चंक्स वॉश करून सोक करण्यासाठी ठेवायचे. एका कुकरमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप ॲड करायचं. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरीही चालतं. काही खडे मसाले जसेच दालचिनी, तेजपत्ता आणि काळी मिरी ॲड केली होती. 1 चमचा जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलले की एक मोठा कांदा उभा उभा कट केलेला तो ॲड करून त्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. सोबतच 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करून घ्यायची आणि तीही कांद्यासोबत परतून घ्यायची. नंतर एक मीडियम साईज टोमॅटो तोही असा मोठा मोठा कट करून घ्यायचा, तो ह्या परतलेल्या कांद्यामध्ये ॲड करून थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यालाही कांद्यासोबत एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला, त्यानंतर आपण सोक करायला ठेवलेले सोया चंक्स त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि ते ॲड करायचे. सोया चंक्सलासुद्धा कांदा टोमॅटोसोबत 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स होतील. आणि काही बेसिक मसाले जसंच हळद, लाल तिखट, जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर तोही थोडासा ॲड करा किंवा गरम मसाला, काळा मसाला, कोणताही मसाला तुम्ही थोडा ॲड करू शकता. अर्धा वाटी दही ॲड करून घ्यायचं. दह्यामुळे हा Soya pulao खायला खूपच छान लागतो. थोडासा आंबूस आणि भातसुद्धा असा मोकळा मोकळा होतो.
1.5 वाटी तांदूळ जे वॉश करून सोक करायला ठेवले होते तेही ॲड करायचे आणि या फोडणीमध्ये व्यवस्थित 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. नंतर गरजेनुसार पाणी, थोडासा चिकट पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त ॲड करू शकता, नाहीतर 1.5 वाटीला फक्त 2.5 वाटी पाणी ॲड करायचं. थोडंसं साजूक तूप, तुपामुळे हा पुलाव छानपैकी मोकळा मोकळा होतो. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि फक्त कुकरची एकच शिट्टी काढून घ्यायची. एका शिट्टीमध्येच झटपट असा आपला Soya pulao बनून तयार होतो. रात्रीच्या जेवणाला खायला एकदम पौष्टिक आणि हलकं फुलकं आणि बनवायला तर खूपच सोपं. रात्रीच्या जेवणाच्या ह्या 5 वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा.